वास्तूनुसार घराच्या मुख्य दरवाजावर अशी दोन चिन्ह लावायला सांगितली जातात, ज्यामुळे देवी लक्ष्मीची पावलं आपोआप आपल्या घराकडे वळतात. त्यामुळे अनेक जण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर शुभ चिन्ह लावतात. या गोष्टी लावल्यानं घरात राहणाऱ्या लोकांवरही त्याचा सकारात्मक प्रभाव पडतो असं म्हणतात. जर तुम्हालाही ही दोन चिन्ह मुख्य प्रवेशद्वारावर लावायची असतील तर त्याबद्दल ज्योतिषीय महत्त्व चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मुख्य प्रवेशद्वारासाठी योग्य दिशा निवडणं, स्वयंपाकघराची आदर्श दिशा निवडणं, स्वच्छता राखणं, 5 नैसर्गिक घटकांचा समतोल राखणं, विशिष्ट रंगाचा वापर करणं आणि धोरणात्मकपणे आरसे लावणं यांसारख्या वास्तुतत्वाचं पालन करून आपण देवी लक्ष्मीला प्रसन्न करू शकतो असं म्हणतात. त्यातच घराचा मुख्य दरवाजा हे एक असं ठिकाण आहे जिथून ऊर्जा घरात प्रवेश करते आणि वाहते सुद्धा. आणि हे स्थान देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी महत्त्वाचं ठरतं. म्हणून वास्तूच्या नियमानुसार घराचा मुख्य दरवाजा सजवण्याचा सल्ला नेहमीच दिला जातो. मग त्यासाठी वास्तूनुसार मुख्य दरवाजावर काय ठेवावं? तर वास्तूनुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला सर्वात जास्त महत्त्व आहे, कारण ते ऊर्जा प्रवाहाचं प्रवेशद्वार देखील मानलं गेलं. म्हणून वास्तुशास्त्रानुसार घराच्या प्रवेशद्वारावर काही अशी शुभचिन्हे लावली जातात ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा संचार करते. त्यातील ही दोन चिन्ह आहेत, एक शंख आणि दुसरा चक्र. या चिन्हांचा केवळ ज्योतिषशास्त्राशीच गहन संबंध नाही, तर त्याचा वास्तुशास्त्राशीही वेगळा संबंध आहे. प्राचीन काळापासून असं मानलं जातं की जर आपण यापैकी कोणतेही एक चिन्ह मुख्य घराच्या प्रवेशद्वारावर स्थापित केलं तर ते नेहमी आपल्या घरात ऊर्जेचा प्रवाह संतुलित करण्यास मदत करतात. मग मुख्य प्रवेशद्वारावर शंख आणि चक्र लावण्याचे ज्योतिषीय महत्त्व काय आहे? तर कोणत्याही हिंदू विधी आणि प्रतीकांमध्ये शंखाला आदरणीय स्थान आहे. वास्तूमध्ये शंख पवित्रता, शुभ आणि देवत्वाचं प्रतीक मानलं जातं. असं मानलं जातं की घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शंख ठेवल्यास घरात प्रवेश करणारी ऊर्जा शुद्ध होते आणि घराभोवती संरक्षण कवच तयार होतं. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार शंख हे एक प्रतीक आहे जे आपलं वर्चस्व वाढवण्यास मदत करते. म्हणून ते मुख्य दरवाजावर स्थापित केलं जातं, जेणेकरून आपलंही वर्चस्व वाढावं आणि आपला आभा मजबूत व्हावा. शंख नेहमी शुद्धतेशी संबंधित आहे आणि त्याचा आवाज नकारात्मकता दूर करण्यास मदत करते. प्रवेशद्वारावर शंख ठेवणं हे घरात सकारात्मक शुद्ध ऊर्जेला आमंत्रित करण्याचं प्रतीक आहे.
शिवाय हिंदू धर्मात शंख हे भगवान विष्णूचंही प्रतीक आहे. प्रवेशद्वारावर शंख लावल्यानं दैवी आशीर्वाद प्राप्त होतात आणि संरक्षक देवतेचं संरक्षण मिळतं. याचबरोबर शंख हे भगवान श्रीहरी विष्णूंचं प्रतीक असल्यामुळे आणि ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे देवी लक्ष्मी याकडे आकर्षित होते असंही म्हणतात. मग मुख्य दाराच्या कोणत्या बाजूला शंख ठेवणं योग्य आहे? वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजातून प्रवेश करताना उजव्या बाजूला शंख ठेवण्याचा सल्ला दिला जातो. त्यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि देवी लक्ष्मी सुद्धा आपल्या घराकडे आकर्षित होते असं म्हणतात. त्यानंतर दुसरं शुभचिन्ह आहे ते म्हणजे चक्र. चक्र हे सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंचं प्रतीक मानलं जातं. हे चक्र वैश्विक क्रम आणि सातत्य दर्शवतं. वास्तूमध्ये मुख्य प्रवेशद्वारावर चक्र ठेवणं हे सकारात्मक ऊर्जेच्या प्रवाहाचे आणि जीवनाच्या चक्रीय स्वरूपाचं प्रतीक मानलं गेलंय. म्हणून ज्योतिषशास्त्रात चक्र हे देवाचं सुदर्शन चक्र मानलं गेलं असून ते मुख्य दरवाजावर ठेवल्यानं अनेक अडथळे नष्ट करण्याची शक्ती मिळते असंही म्हणतात. याचबरोबर घराच्या प्रवेशद्वारावर चक्र हे धातूच्या स्वरूपात किंवा चित्राच्या स्वरूपात लावल्यानं घराभोवती एक संरक्षक कवच तयार करते आणि कोणत्याही नकारात्मक ऊर्जेच्या प्रवेशाला प्रतिबंध करते असं म्हणतात. मुख्य प्रवेशद्वारावर भगवान श्रीहरी विष्णूंचं हे चक्र असेल तर घरात प्रवेश करणारी ऊर्जा संतुलित करण्यास मदत करते. संतुलन आणि सकारात्मकतेची स्थिती हे चक्र सुनिश्चित करते. त्यामुळे घरात आनंद आणि सुखसमृद्धी टिकून राहण्यास मदत मिळते असं म्हणतात. यामुळे जीवनचक्रही सुरळीत चालण्यास मदत मिळते. शिवाय मुख्य प्रवेशद्वारावर एकत्र शंख आणि चक्र हे दोन्ही चिन्ह लावण्याचं महत्त्व काय, तर असं मानलं जातं की मुख्य प्रवेशद्वारावर शंख आणि चक्र यांसारखी शुभ चिन्ह स्थापित केल्यानं घरामध्ये धन आणि समृद्धी येते. या चिन्हांद्वारे प्राप्त होणारी सामंजस्यपूर्ण ऊर्जा आर्थिक कल्याणासाठी अनुकूल वातावरणात योगदान देते आणि हे चिन्ह योग्य दिशेनं ठेवल्यास पैशाचा ओघही वाढण्यास मदत मिळते. शंखाचा आवाज आणि चक्राच्या प्रतिकात्मकतेसह निवासस्थानाच्या प्रत्येक कोपऱ्यात प्रतिध्वनित होणारी सकारात्मक स्पंदने निर्माण करतो असंही म्हणतात. त्यामुळे घरात सुख समृद्धी कायम टिकून राहण्यासही मदत मिळते. आता शंख आणि चक्र हे मुख्य दरवाजावर स्थापित करायचे असेल तर त्याचे नियमही जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. मुख्य दरवाजासाठी शंख आणि चक्र हे दोन्ही शुभचिन्ह लावताना नैसर्गिक साहित्यच वापरावं असा सल्ला दिला जातो. यासाठी लाकूड, पितळ किंवा तांब्या धातूपासून बनलेले शंख आणि चक्र हे शुभचिन्ह लावले जाऊ शकतात. याही व्यतिरिक्त कुंकुवाने शंख आणि चक्र हे चिन्ह बनवले जाऊ शकतात. मात्र शंख आणि चक्र याची नेहमी प्रतिकात्मक रचना असावी, ज्यामध्ये शंख शंखासारखा दिसला पाहिजे आणि चक्र वैश्विक क्रमाचे प्रतिनिधित्व करणारे गोलाकार आकाराचे चिन्ह दिसले पाहिजे.
शंख आणि चक्राचा आकार मुख्य दरवाजाच्या आकाराच्या प्रमाणात असावा. खूप मोठी किंवा कमी आकाराची चिन्ह लावणं टाळावं असा सल्ला दिला जातो. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला शंख आणि चक्र ठेवण्याचा सल्ला दिला जातो. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढण्यास मदत मिळते. याचबरोबर मुख्य प्रवेशद्वारामध्ये शंख आणि चक्र हे दोन्ही शुभ चिन्ह डोळ्यांच्या पातळीपासून थोडं वर असायला पाहिजे. शक्य असल्यास शंख आणि चक्र हे दोन्ही शुभ चिन्ह पूर्व किंवा उत्तर दिशेलाच लावावं, जेणेकरून त्याचा पूर्ण लाभ आपल्याला होईल. शिवाय मुख्य प्रवेशद्वारावर एकत्र शंख आणि चक्र हे दोन्ही चिन्ह लावण्याचं महत्त्व काय, तर असं मानलं जातं की मुख्य प्रवेशद्वारावर शंख आणि चक्र यांसारखी शुभ चिन्ह स्थापित केल्यानं घरामध्ये धन आणि समृद्धी येते. तर वास्तुशास्त्रानुसार तुम्ही सुद्धा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शंख आणि चक्र ही दोन्ही शुभ चिन्ह लावू शकता, ज्यामुळे आपल्या घरात नेहमी ऊर्जेचा प्रवाह राहण्यास मदत मिळेल आणि त्यामुळे पैसा आकर्षित होण्यासही मदत मिळेल. शिवाय देवी लक्ष्मी आपल्या घरात कायमस्वरूपी टिकून राहण्यासही मदत मिळेल. तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अशी काही शुभचिन्ह लावली आहेत का आणि त्याचा तुम्हाला काय लाभ मिळाला, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.